मी एक शेतकरी म्हणून एक खरबूज पिकाची लागवड करतो आहे गेल्या 4 वर्षापासून. पण 4 वर्षात ज्या खरबूजमध्ये मला अनुभव आला की पाहिजे तशी 3 वर्षापूर्वी साईज मिळत नव्हती, म्हणजे हिरवापणा वगैरे याच्यात ज्यावेळेस प्लॉट हार्वेस्टिंगला येतो त्यावेळेस प्लॉट असा एकदम कोलॅप्स झाल्यासारखा वाटत होता. पण काही दिवसानंतर म्हणजे गेल्या 1 महिन्यानंतर माझी पवार साहेबांसोबत ओळख झाली आणि पवार साहेबांनी मला सांगितलं, माहिती दिली की तुम्ही एक आमच्याकडे एक प्रोडक्ट आहे की ते प्रोडक्ट तुम्ही वापरा. ते Rama Agrotechचं बायोसृष्टी आणि सायझर म्हणून प्रोडक्ट होतं. तर मी सरांकडून घेतलं आणि ते सोडलं, दोन डोस दिले मी. तर मला जे फळ आता गेल्या मागच्या वर्षी 1 किलोचं वाटत होतं ते फळ आता किलो 1.5 किलोच्या वरती गेलेलं आहे. त्याचा एवढा रिझल्ट मला आलेला आहे. त्याच्यामुळे सृष्टी आणि सायझर यांचा जबरदस्त रिझल्ट असल्यामुळे माझं या वर्षाचं उत्पन्न आणि त्याच्यामध्ये जो प्लॉट हार्वेस्टिंगला होता त्याची क्वालिटी पण मेंटेन राहिली शेवटपर्यंत. त्याच्यामुळे मला त्याचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा झालेला आहे.